नंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. आंबेगावमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी एका तरुणाला चोप दिलेला आहे. अश्लील कमेंट केल्याप्रकरणी कार्यकर्ते चांगले संतप्त झालेले आहेत. Raj Thackeray ंवरती ही कमेंट होती आणि त्याचनंतर या संतप्त कार्यकर्त्यांनी या तरुणाला चोप दिलेला आहे. पुण्यातील आंबेगाव या ठिकाणची घटना आहे. अविनाश पवार आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. तर अविनाश, नेमकी घटना कधी घडली आहे आणि कारण काय?
वर्ष आपण पाहतोय की ज्या पद्धतीने मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्यावर जी टिप्पणी केली गेली त्याच्यामुळे पुण्याजवळ असणाऱ्या आंबेगावमध्ये हा जो एक अमराठी व्यक्ती होती त्याच्या संदर्भातली जी माहिती मिळाली त्याच्यानंतर मनसैनिकांनी त्याला गाठून रात्री त्याला चांगला चोप दिलेला आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय की त्याच्या घराच्या बाहेर जाऊन त्याला तिथे बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्याला मारहाण करण्यात आली आणि याशिवाय त्याच्याकडून माफी मागून घेण्यात आली. यावेळी व्हिडिओ देखील काढण्यात आलेला आहे आणि हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काल रात्री घडलेली ही घटना आहे. मात्र मनसैनिकांनी अशा पद्धतीने Raj Thackeray ंबद्दल जर कोणी आक्षेपार्ह व्यक्त होत असेल सोशल मीडियावर तर त्याबद्दल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. ठिकठिकाणी ज्या अशा पद्धतीने हल्ले होत आहेत त्याचे व्हिडिओ मात्र काढू नका असं काल मेळाव्यादरम्यान Raj Thackeray यांनी बोललेलं आहे आणि चोप मात्र दिलाच पाहिजे आणि अशा घटनांच्या बाबतीत आपण मागे हटता कामा नये असं Raj Thackeray ंनी वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा मनसैनिक हे सगळीकडे तीव्र झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याबद्दल आपला जे मराठी आहेत त्यांच्याकडूनही काही प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे. मात्र या संदर्भात आता संपूर्ण महाराष्ट्रामधलं वातावरण हे ढवळून निघतं हे मात्र निश्चित प्रश्न.
अविनाश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.